नमस्कार मित्रांनो, ashwini mahangade ही मराठी मनोरंजन विश्वातील सुप्रसिद्ध अभिनेत्री. अश्विनीचा सोशल मीडियावर देखील प्रचंड मोठा फॅन फॉलोइंग पाहायला मिळते. आई कुठे काय करते मालिकेतून अश्विनीला कमालीची लोकप्रियता मिळाली, तर अनेकदा वैयक्तिक आयुष्यातील महत्त्वाचे अपडेट्स अश्विनी आपल्या चाहत्यांबरोबर शेअर करताना दिसत आहे. आज आपण अश्विनीच्या खऱ्या आयुष्यातील होणाऱ्या नवऱ्याविषयी जाणून घेणार आहोत. पण त्याआधी marathi kalawishva या चॅनलला पहिल्यांदाच भेट दिली तर नक्की लाईक, शेअर व सबस्क्राईब करायला विसरू नका, जेणेकरून मनोरंजन विश्वातील असेच इंटरेस्टिंग व्हिडिओ तुम्हाला सर्वात आधी पाहता येतील. मित्रांनो, काही महिन्यांपूर्वीच अश्विनीने सोशल मीडियावर पोस्ट शेअर करत आपल्या प्रेमाची कबुली दिली आहे. अश्विनीच्या बॉयफ्रेंडचे नाव निलेश जगदाळे आहे. निलेशच्या वाढदिवसानिमित्त अश्विनीने पोस्ट लिहिली आहे. त्यात तिने म्हटलं, आपण कायम एकत्र राहून आपली सगळी स्वप्न पूर्ण करू. आपल्यासाठी आपल्या घरच्यांनी जी स्वप्न पाहिली आहेत ते पूर्ण करणे हे आपले कर्तव्य आहे आणि आपण ते करूच. आयुष्याच्या या प्रवासात माणसं जोडत जा, मी आहे कायमच तुझ्यासोबत. तिच्या या पोस्टवर असंख्य चाहत्यांनी लाईक आणि कमेंटचा वर्षाव केला आहे. गेल्या 8 ते 10 वर्षांपासून हे दोघेही एकमेकांशी रिलेशनशिपमध्ये आहेत व येत्या काही दिवसातच ते थाटामाटात घरच्यांच्या सहमतीने लग्नबंधनात अडकणार आहेत. निलेश देखील एक सुप्रसिद्ध बिझनेसमॅन आहे. तर तुम्हाला ashwini mahangade आणि तिच्या होणाऱ्या या गोड नवऱ्याची जोडी आवडली का? कमेंट्समध्ये सांगायला विसरू नका. धन्यवाद.